सहकार महर्षी स्वर्गीय जयवंतराव भोसले यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त भव्य कृषी प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती कृष्णा कारखान्याचे चेअरमन डॉक्टर सुरेश भोसले व कृष्णा बँकेचे चेअरमन डॉक्टर अतुल भोसले यांनी पत्रकार परिषदेत दिली.
कैलासवासी जयवंतराव भोसले यांचं जन्मशताब्दी वर्ष आहे. हे त्या निमित्तानं आप्पांची कृषीविषयी खूप आस्था होती, खूप अभ्यास होता आणि खूप कामही त्यांचं शेतीमध्ये झालेलं आहे. हा त्यांचा आवडता हा विषय असल्यामुळं आम्ही असा विचार केला की मोठ्या प्रमाणावर आंतरराष्ट्रीय पटावर आपलं एक चांगलं प्रदर्शन कराड शहरामध्ये व्हावं, हा त्याच्यातला उद्देश आहे. आणि त्या दृष्टीतनं जवळजवळ चारशेपेक्षा जास्त पार्टिसिपंट्स ह्या प्रदर्शनामध्ये असणार आहे. आणि याचा मूळ उद्देश असा आहे की शेती एक ट्रेडिशनल व्यवसाय म्हणून जे शेतकरी पाहतात त्याच्यापासनं थोडंसं त्यांचं प्रशिक्षण व्हावं आणि नवीन जे शास्त्र आलं आहे, नवीन तंत्रज्ञान आलेलं आहे, नवीन विचारसरणी आलेली जी आहे शेतीमध्ये, याचा अभ्यास त्यांचा झाला पाहिजे, त्याचं प्रशिक्षण झालं पाहिजे आणि या सगळ्या गोष्टीचा अवेअरनेस त्यांना झाला पाहिजे. हा त्याच्यातला मूळ उद्देश आहे.
कैलासवासी जयवंतराव अप्पांच्या जन्मशताब्दी वर्षाच्या निमित्तानं कृष्णा कृषी व औद्योगिक प्रदर्शन सतरा जानेवारीपासून एकवीस जानेवारीपर्यंत घेण्याचा निर्णय कृष्णा कृषी परिषदेच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. कृष्णा कृषी परिषदेच्या माध्यमातून ज्या कृषी औद्योगिक प्रदर्शनाच्या बाबतीमधली तयारी आपण आता चालू केलेली आहे, त्या प्रदर्शनामध्ये साधारण पाचशे विविध प्रकारचे स्टॉलधारक शेतकरी बांधव जे आपला शेतमाल बाजारामध्ये चांगल्या किमतीनं विकू इच्छितात, काही शेतकरी बांधव जे चांगल्या पद्धतीनं शेती करतात, काही कृषीवर आधारित कंपन्या ज्या आधुनिक शेतीच्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांना प्रोत्साहन देऊ इच्छितात, मार्गदर्शन करू इच्छितात, प्रशिक्षणासाठी एक वेगळ्या प्रकारचं दालन, ज्या दालनाच्या माध्यमातून विविध प्रकारचे कृषी विभागातले एक्सपर्ट्स, कृषी तज्ज्ञ पाण्याचा व्यवस्थित वापर करणे, कमी पाण्यामध्ये शेती करणे, बिन मातीची शेती, सॉइललेस ॲग्रिकल्चरच्या बाबतीमध्ये काही प्रशिक्षण, उत्पादकता वाढवण्याच्या बाबतीमध्ये काही वेगळ्या प्रकारचं प्रशिक्षण, असे विविध टॉपिक्सवर वेगवेगळ्या कृषी तज्ज्ञांकडनं मार्गदर्शन होणार आहे आणि ह्या मार्गदर्शनासाठी देखील एक वेगळं दालन करण्यात आलेलं आहे. जी ट्वेंटीमध्ये ज्या देशांनी आपल्या भारतामध्ये आले होते आणि जी ट्वेंटीमध्ये भाग घेतला होता त्या अनेक देशांच्या दूतावासांच्या माध्यमातून तिथल्या तिथल्या कृषीमध्ये अग्रेसर काम करत असणाऱ्या लोकांशी देखील आपण संपर्क केलेला आहे आणि त्यामुळं सगळ्या जी ट्वेंटी परिषदेमध्ये आलेल्या देशांमधले अनेक लोक हे आंतरराष्ट्रीय स्टॉल्स देखील तिथं ह्या प्रदर्शनाच्या निमित्तानं असणार आहे. आंतरराष्ट्रीय जे बाहेरचे कृषी तज्ज्ञ येणार आहेत किंवा जे कृषीचे स्टॉल्स येणार आहेत यांची विशेष सोय आपण एका वेगळ्या दालनामध्ये तिथं करणार आहोत. कृषी अवजारं असतील, मग ट्रॅक्टर्स असतील, इतर इक्विपमेंट असेल, याच्यासाठी सुद्धा एक वेगळी डेडिकेटेड स्पेस किंवा वेगळी जागा आपण या पाचशे स्टॉल्समध्ये दालन आपण उपलब्ध करणार आहोत. एकंदरीतच शेतकऱ्याला एक नवीन स्फूर्तीनं शेती भविष्यकाळामध्ये करता यावी, त्याला आणखीन नवीन नवीन प्रयोग आपल्या शेतीमध्ये करून दोन पैसे अधिकचे उत्पन्नाच्या माध्यमातून आपल्या घरी घेऊन जाता येतील, याच्यासाठी एक वेगळ्या प्रकारचं चांगलं वातावरण निर्माण करण्याच्या उद्देशाने कृष्णा कृषी व औद्योगिक प्रदर्शन आपण घेत आहोत आणि त्याचा निश्चितच फायदा कराड तालुक्यामधल्या, सातारा जिल्ह्यामधल्या शेतकऱ्यांना तर होईलच, पण त्याच्याबरोबर इतर राज्यामधले लोकंसुद्धा जे त्याच्यामध्ये सहभागी होतील, देशामधले लोकं जे सहभागी होतील त्यांनासुद्धा एक चांगल्या प्रकारचं प्लॅटफॉर्म या कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून उपलब्ध होईल.
K M S news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.